नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊज डिझाईन. तर ही बघू शकता मी हा पूर्ण आकार जो आहे ना तो ब्लाऊज डिझाईनचा मी तयार केलेला आहे. तर ह्याला मैत्रिणींनो मी कॅनव्हास अजिबात वापरलेलं नाही हा आकार देण्यासाठी, कारण कापड हे थोडंसं वरती बघताना हे थोडंसं हार्ड आहे. म्हणजे हा जवळजवळ पोपटी कलरचा ब्लाऊज पीस आहे, साडीवरचा आहे आणि त्यामुळे मला कॅनव्हासची गरज वाटली नाही, म्हणून मी फक्त तुम्ही बघू शकता आतनं फक्त कापड लावलेलं आहे एक्स्ट्राचं. आणि अस्तरचा ब्लाऊज असल्या कारणाने ह्याला फिनिशिंग पण खूप सुंदर आलेलं आहे आणि थिकनेस पण आलेला आहे. म्हणून कॅन शक्यतो कापड जर जाड असेल ना आणि अशी जर डिझाईन करायची असेल किचकट तर तुम्ही नाही कॅनव्हास वापरलं तर चालेल, पण जर पातळ ब्लाऊज पीस असेल तर मात्र तुम्हाला कॅनव्हास नक्की वापरावा लागेल. तर आता मी हा आकार तयार करून घेतलेला आहे. हा आकार कशा पद्धतीनं तयार करायचा आणि त्याला कसं शेप द्यायचं हे तर ह्याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आता ह्याला आपण युनिकनेस आणण्यासाठी थोडंसं एक्स्ट्राचं आपण काहीतरी डिझाईन करणार आहोत, तर ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हे जे आपण गोल तयार केलेले आहेत ना, मध्ये जो गॅप आहे ना तिथं आपल्याला त्रिकोण म्हणजे पोपटी कलरचे त्रिकोण लावून घ्यायचे आहेत. तर ते कशा पद्धतीनं लावून घ्यायचे मी दाखवते. तर बघू शकता एवढ्या साईजचे जे आहे ना मी चौकोनी कपडे जे कापड असं कट केलेलं आहे, म्हणजे जवळजवळ दहा असे पीस केलेले आहेत. आणि ते आता आपण पूर्ण जिथं जिथं असं कॉर्नर आहे ना तिथं हे त्रिकोण आपण लावून घेणार आहोत. तर चला बघूया. तर त्रिकोण करताना हे असं करून घ्या पूर्ण आणि मग असं बरोबर मध्यभागी असं व्यवस्थित ठेवा, आकार व्यवस्थित येऊ दे त्याचा त्रिकोणचा. थोडासा असं क्रॉसमध्ये हे करा म्हणजे छान दिसेल. एकसारखे त्रिकोण कट करून घ्या, कमी जास्त झालं तरी ते चांगले दिसणार नाहीत, त्यामुळे एकसारखेपणा पाहिजे.
तुम्ही तुमच्या साडीवरती कॉन्ट्रास्ट असा कलर असेल समजा, तर तुम्ही त्या कलरचं कॉन्ट्रास्ट कापड लावू शकता. खरं ह्यामध्ये कसं होतं, एकसारखीच साडी होती एक कलरची, त्यामुळं दुसरा कलर नव नसल्या कारणाने त्याच कलरचं मला कापड लावावं लागलं, डार्क थोडंसं पोपटी. फक्त एक तुम्हाला अशी डिझाईन करताना थोडीफार आयडिया यावी ह्यासाठी मी हा व्हिडिओ शूट करत आहे, कारण प्रत्येक वेळेस मी जे कस्टमरचे ब्लाऊज शिवते ना, तर तर बघू शकता मी असे छोटे छोटे पॅच आणलेले आहेत आणि तुम्ही असं मणी पण लावू शकता किंवा पॅच पण लावू शकता छोटे. तर ह्या साईजमध्ये पूर्ण मी असे छोटे पॅच लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीनं छोटे छोटे पॅच साईडला जिथं कॉर्नर आहे ना तिथं लावू शकता. तर किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे बघू शकता तुम्ही. आणि जर ह्याच्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट असतं कापड तर ते आणि जरा खूप छान दिसलं असतं, पण ह्यांची जी साडी आहे ना कस्टमरची ती त्याच कलरची असल्या कारणाने मला फक्त पोपटी कलर वापरता आला, कॉन्ट्रास्ट दुसरा लावण्यासाठी त्यांच्या साडीमध्ये दुसरा कलर नव्हता. तर तुमची जर साडी जर दोन कलरमध्ये असेल तर नक्कीच तुम्ही अशी डिझाईन तयार करा आणि इथे आहे ना वेगळ्या कलरचे तुम्ही त्रिकोण लावू शकता आणि छान असे अट्रॅक्टिव्ह आणि युनिक डिझाईन तुम्ही नक्की तयार करू शकता. तर बघू शकता खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर आणि खूप कमी वेळेमध्ये मी ही डिझाईन तयार केलेली आहे. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.